लाजती कशाला, ठेव खाली. आम्ही आलो आज वन विभागात कामाला, झाडं लावायला. हे बघा रोप तर आता उतरवल्यात. आणि तू घरी काय खाल्लं होतं का नाही? खरं खरं खाल्लं होतं काही?
खरंच भात.
थोडं जोरात इथं ऐकू तर येऊ दे, हवा सुटलाय आधीच वारा.
जोड.
भात खाल्ला म्हणून. अगं तिकडं काय त्यांनी बघत्यातच की, आणि त्यांना बघून लाजते. तिथं बसल्यात ना बाया खूप आहे त्या अशा. तिकडं ट्रॅक्टर जरा अडकलाय आणि रोप काढतोय आम्ही. मग काय प्रॉब्लेम झाला तिला, ती म्हणायला लागली इकडं कसं की जोडीनं दोघाला पण काम आहे आणि त्रिशा पण खेळल करल इथंच पटांगण आहे मस्त. इकडं इथं झाडं लावायच्यात, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आहे. तर हे काय करायचंय गड्यानं, म्हणजे असं छोटे छोटे खड्डे खांदायचे एक फूटभराचे, आणि त्यात पुन्हा ह्या लेडीज झाडं लावणार. तर कसं वाटतंय, बरं आहे का काम? का अगं लाजत काय, त्याने बघत नाहीत काय असं? ते त्यांना बोलल्या आणिच मला बोलायली की काय समोर कोण काय भूत दिसतंय काय? बघा त्रिशाची मस्ती, पाठीच घेतली डोक्यात. कुदाळ कुठं ठेवलंय, नाहीतर तिकडं जाईल. त्या माणसाने एक नेली होती तिकडं पूजा करायला, <laughs> तिकडंच दिल टाकून तो. अय, ये इकडं पण. या आमच्या माझं मेवणा आहे बघा, ते नाही का लग्न आपण सागर विद्याचे गेलेले, त्याची बहीण आहे ती पोरगी चालली, तिची आई आहे, माझी मेवणी आहे, पुन्हा मेवणीची सासू आहे, आम्ही आहेत भरपूर, 15 बाया आहे ती आणि 5 जेंट्स आहे आम्ही. अजून वाढतील माणसं, पहिलाच दिवस असल्यामुळं. आणि हे कसं मी पण बोललो की जाऊ, मग ही काय म्हणायला लागली की मी पण घरी बसून असं पण आहेच, तर तुम्हाला पण मदत होईल. म्हणजे दोघाला इकडं कसं बायाला 300 350 हाजरी, गड्याला 500 550. तर काय झाले गंमत, घरून बायानं काय केलं, ते पाठी घे ग. बायानं काय केल्या की पहिला दिवस पहिला दिवस म्हणून कुणी काही खाल्लं नाही, पटापटा बसल्या गाडीत. आणि लांब पण यायचं आहे ना गावापासून, बार्शीकडं आहे, बार्शी जवळ येतोय आम्ही. मग त्यांनी काय केलं, कुणी काही खाल्लंच नाही, तशाच पळाल्या. आता लागल्या त्यांना भुका, मी काय खाऊन आलोय त्यामुळं काय प्रॉब्लेम. त्यात पाणी आहे का घागरीत? तिकडं बघा किती लोंबत आहे. आता केलं सकाळचा नाश्ता, किती वाजता? 12 वाजता. बघा तिकडं तुमची वहिनी, पाणीच नाही आमच्याजवळ, पाणी सगळ्यांपासलं संपलं. मग आता त्या यांनी आणाय गेलेत, जो काय तो हे असेल बघा वॉचमॅन, तो गेलाय पाणी आणायला. दुसरा ट्रॅक्टर आलाय का अजून रोप हे उतरवलंय आता एक ट्रॅक्टर. चल त्रिशा चल, अरे उठकी, साडू आहे माझा, तो पण आलाय, त्याला ओळखताच की तुम्ही, दिसतंय की कधी कधी घुबड मिवणे. ए चल काय सानिका चल.
काळोख झालंय पूर्ण वातावरण, पावसाचं अंधार पडले आणि हे रोप ट्रॅक्टरमध्ये आलेले ते उतरवायचे. बाया पाणी प्यायला, आम्ही जेवण म्हणजे नाश्ता केला आणि पाणीच पिलो नव्हतो, कारण घरून आणलेल्या एक एक लिटरच्या बॉटल कितीपर्यंत टिकणार आहेत ना. आणि ॲक्च्युली यायला पण थोडा उशीर झालेला आज, मग ताण वगैरे वाटायला पण लागलेली की एक तासभराचा प्रवास आहे आम्हाला. हे आम्ही तिघं वरती आहेत. अचानक झाला पाऊस सुरू. बघा कसं कुठं कुठं घुसल्यात बाया आमच्या, एक एक मेंढरावानी, शेळ्या मेंढ्यावानी. बघा तिकडं बिळा बिळात. पलीकडं अजून एक टुप्पा आहे, दिसत नसेल लांबपर्यंत. तुमची वहिनी पण इथं बसली आहे. त्रिशा भिजली काय? पाण्यात भिजली तू? भिजली नाही? भिजले? घरी बसली असती निवांत तर. बोलतच नाही ती घाबरून. हे बघा पाऊस एवढं रिकाम झालेलं, तेवढंच राहिलं थोडं. याच आहे आंबट चिंच आपली, त्याचं रोप आहे ते. दुपारची जेवणाची सुट्टी झाली ना, आता करताय आम्ही जेवण. काय आणलंय ना? सुकट, बोंबीलची भाजी, भात, भाकरी, भात, शेंगदाण्याची चटणी. आता इथं कसं सगळ्या भाज्या वगैरे शेअर करतात. लाजती की काय? लाज वाटते काय? <laughs> इथं बाया बघून एवढे सारे लाजती, बोलत नाही. त्रिशा, त्रिशा भूक लागली तुला? अगं असलं द्यायचं नाही का तिला? असं जेवाय बसलो की तर भात वगैरे द्यायचं म्हणजे खाते ती. हा, तिला म्हणायचं भात खा, हे खा, बस खा की मग बस. ती देऊ नको, पुडा देऊ नको. फायनली रोप लावायचं चालू. असं लावायचंय रोप. लाव काजल, इकडे बघू नको. ती वहिनी तर कशी बघती बघा, तुमची वहिनी लावते. हे आम्ही पुरुष मंडळी असे खड्डे खाणतोय बारके बारके आणि त्या लावत्यात रोप. हे असं त्यांनी खून केलंय पहिलं फकी टाकून ह्या अशा. मग जिथं हे असं पांढरं खून दिसतंय तिथं खांदायचं. मग ते वाऱ्यात जरी उडून गेले असेल तरी पण खांदावं लागतंय. कसं आहे मग ओके मध्ये? पाणी प्यायला बसलोय आता आम्ही. हाताला फोड आली, पहिला दिवस आहे ना खांदायचा. ह्या बोट सध्या सरळ होईना. हे बघा कसं झालं इथं. अरे चिटकतंय असं बोट ते, म्हणजे असं असं पकडताव ना आपण गच, तर असं सुद्धा होईना. तो आकडला. मग असं करायचं म्हणलं की प्रेस करावं लागायला. भाऊ तर काय तो लय थकलाय. कसं आहे, दगड खूप आहेत ना हे असलं रान मुरमाड, त्यात असली दगड आहे, असली मोठी, याच्यापेक्षाही मोठी. मग ते कसं ते खांदताना तो जो काही कार भाग असतो तो दगडावर आदळतो ना. तिकडे बाया लावत्यात रोप पाठीमागं आमच्या, आणि आमचं चालू आहे खांदायचं. पाणी प्यायला बसलो आम्ही. केसांचा तर अवतार बघ बाबा कसा झाला. घरी बसून कसं चालेल रे? इकडून चांगली क्वालिटी दिसते राव. कधी ते वेगळंच आहे ना ते. आमच्या मागं किती बॉस आहे ते बघा, 4 अजून दोन गेल्या, 6 जण आहेत माग. पण काय नाही, बडबड नाही त्यांची, त्यांचं ते फक्त म्हणतात व्यवस्थित करा हे ते. म्हणजे आम्ही कसं काही जण नवीनच आहेत ना, कधी नाहीच यायला. काय आहेत जुने त्यांना माहिती असतंय. आणि इथं साईडला जुना जंगल आहे, घनदाट आहे. आताच हरिण वगैरे बघितलं आम्ही, कुत्रे त्यांचा ताना काढत होते हरणांचा. त्रिशा बघा तिथं, त्रिशा त्रिशा ते बघा तिथं साईडला खेळ. झाड होईना दगडाचं लावा यांना लावायचं. त्रिशा आली. त्रिशा पण नाही घातलं काय नाही. तिला चप्पल आहे सगळं आहे. आता येऊ टोचलं तिला, त्रिशा टोचलं तिला. काय टोचलं? वाऱ्यात जाशील का बाई उडून? नाही त्रिशा पोचलं नाही. नाही दुसरं कोणता मला नावच येईना. ह्या दोघी बहिणी पार्सल संपला वाटतं त्यात. होते ते आता.
काय केले तू?
जाऊ दे. शेवटी कसं आहे भावांनो ताईंनो, इथं 17 घरची 17 माणसं असतात आणि पुन्हा काम करून घ्यायला ते साहेब लोक पण आहेत वन विभागातले. मग त्यांच्यामुळं कसं की जास्त व्हिडिओ नाही करू शकत, मग त्यामुळं असं थोडं थोडं तुकडे तुकडे घ्यावे लागतात. समजून घ्या आम्हाला आणि व्हिडिओला लाईक पण करत जावा आणि कमेंट पण करतच जावा. कमेंट तर येतातच सगळ्यांच्या. तर बघू आता हे किती दिवस लागतंय काम आणि हे काम आम्ही कंटिन्यू करणार आहे आता, म्हणजे जोपर्यंत असेल तोपर्यंत. मग हात बघा फुटलेच, बोट सरळच होईना, फोड आले तिथं असे चिटकायलेत असे बोट, हात असा प्रेस करावा लागायलाय तेव्हा इथून चिटकलेला भाग निघतोय. तर चला हा व्हिडिओ इथंच थांबू आपण. आली बघा सुट्टी. असा लोड आला ना, दोन ट्रॅक्टर एकदमच आले आणि तेवढे रोपं, 7000 रोपं होते त्यामध्ये. त्यांनी म्हणायला लागले एवढं उतरावंच लागतंय, कधी पण उतरवा आणि जावा. मग आम्ही म्हणलं नाही होणार, एक टेलर होईल म्हणलं. तर त्यानं काय तो म्हणायला लागला सकाळी पण तुम्ही लेट आलात, मग करा की करा की थोडा उशीर होईल. पण आम्ही वेळेच्या आधीच उलट करून टाकलं. तो पण खुश झाला, म्हणला जावा सुट्टी तुम्हाला. आणि पाण्या पावसाचं कसं आहे, सारखं ये जा ये जाच करतोय दिवसभर, फजिती चालू आहे आमची. <coughs> त्रिशा छत्री आणलेली संघ त्यात बसवलं होतं. तर चला खरंच आता या व्हिडिओला इथंच दी एंड करू. बाय.